नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा दर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारने केला अफगाणिस्तानचा कांदा आयात. त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारकडून कांद्याचे भाव कमी करण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी परदेशातून कांदा आयात करण्याकरता परवानगी देण्यात आली आहे. त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. किती कांदा भारतामध्ये आयात करण्यात आलेला आहे आणि कधी करण्यात आलेला आहे आणि त्या त्यानंतर कुठे करण्यात आलेला आहे, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट जाणून घेत आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची काय त्या संदर्भात प्रतिक्रिया आणि पुढची काय त्यांची या ठिकाणी भूमिका आहे त्या संदर्भातील महत्त्वाची जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. दर नियंत्रणात ठेवण्यासाठी अफगाणिस्तानचा कांदा आयात पंजाबमध्ये अकरा माल ट्रकद्वारे दाखल, महाराष्ट्रात संतापाची लाट. केंद्र सरकारकडून कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी परदेशातून कांदा आयात करण्याकरता परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे अफगाणिस्तानमधून पंजाबमधील अमृतसर, जालंधर या शहरामध्ये अकरा माल ट्रकमधून कांदा दाखल झालेला आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता कांद्याचे भरलेले पंचेचाळीस ते पन्नास ट्रक बॉर्डर उभे असल्याचं दोन तीन दिवसात मोठ्या प्रमाणात भारतात अफगाणिस्तानचा कांदा दाखल होणार असल्याचं आता महाराष्ट्र देशभरातील कांदा उत्पादका संत उत्पादकामध्ये संतापाची लाट आहे. कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्रीयाच्या वाणिज्य मंत्रालयाच्या ग्राहक संरक्षण विभागाकडून किंमत स्थिरीकरण निधी अंतर्गत पाच लाख टन कांदा खरेदी करण्यात आला होता. त्यातील आता या ठिकाणी बघितलं शेतकरी, आता बघू शकता कांदा दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता, भुवनेश्वर या देशातील मेगा मेट्रो सिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे केंद्र सुरू करत विक्री सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारती गोळे हे काय म्हणता बघू शकता. अनेक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर का शेतकऱ्यांच्या कांद्याला कुठेतरी चांगला दर मिळत असताना अद्यापही केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर वीस टक्के शुल्क घेत असतानाही अफगाणिस्तानमधून कांदा आयात करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे पंजाबमध्ये कांदा दाखल होत असल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होईल. केंद्र सरकारने कांद्याची आयात थांबवावी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या नाशिक दौऱ्यावर येत आहे. आमची त्यांच्याकडे वरील मागणी आहे, अन्यथा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना निषेध करीत तीव्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. त्याच मित्रांनो, या ठिकाणी बघितलं प्रवीण कदम कांदा निर्यातदार lasalgaon यांचं काय म्हणणं आहे तर बघा, काही दिवसापूर्वी नाफेडच्या माध्यमातून नाफेड व एन सी एफने खरेदी केलेला कांदा बाजारात दाखल झाला. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात बाजारभाव नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारचा प्रयत्न होता. परंतु चोवीस सप्टेंबर रोजी केंद्राला सरकारने कांदा आयात असतानाही या ठिकाणी कांदा असतानाही अफगाणिस्तानमधून दोन ट्रक कांदा पंजाबमध्ये जालंधर येथे आयात केला आहे. चोवीस सप्टेंबरला आपला कांदा जास्तीत जास्त निर्यात कसा होईल याकडे लक्ष दिले पाहिजे. चांगला बाजारभाव मिळेल व शेतकऱ्यांपदरी दोन पैसे अधिकचे पडतील असा या ठिकाणी सरकारने विचार करायला पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. प्रवीण कदम कांदा निर्यातदार lasalgaon यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. लाईक शेअर महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुढील.